क्रांतिज्योत बहुउद्देशीय सामाजिक संघटना आणि I T जिनियसच्या माध्यमातून आदर्श शिक्षक पुरस्कारांचं वितरण केलं गेलं आणि त्या आदर्श शिक्षक पुरस्काराने आज अ, किशोर अ, काठोळे सरांना देखील या ठिकाणी अ, आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. अ, किशोर काठोळे सर आपल्या समवेत आहेत. सर, काय म्हणाले या पुरस्काराबद्दल?
अ, सर, गेली वीस एकवीस वर्ष ग्रामीण भागात, विशेषतः अ, जिथे आदिवासी मुलांचं प्रमाण जास्त आहे, असं मुलांसोबत अ, जे काय अ, ज्ञानदानाचं काम करता आलं, मला वाटतं ज्ञानदानापेक्षा अ, ज्ञानग्रहणाचंच जास्त करावं लागलं. कारण तर इथेच वाढलो, इथेच घडलो, पण ह्या मुलांकडे जी एक अफाट एनर्जी, उत्साह, जी एक वेगळी शिकण्याची क्षमता असते, त्या क्षमतेचं अ, रूपांतर त्यांचा अजून जिज्ञासेत, कुतूहले कुतूहलामध्ये करणं, याच्यासाठी जी काही धडपड करावी लागली आणि अ, त्यांच्याकडून पण खूप काही शिकत राहत राहावं लागलं सतत सातत्याने. इथून पुढे ह्या प्रवास असाच असणार आहे. मुलांकडून थोडं आपण शिका, आपल्याकडून थोडं त्यांच्यापर्यंत पोहोचवा. तर ह्या प्रवासाच्या सोबती अ, का- अ, वाटेवर मिळालेला आजचा हा I T जिनियसकडून मिळालेला पुरस्कार खऱ्या अर्थाने म- एक म महत्त्वाचा वाटतो मला. अ, शिक्षकांना काम करत राहण्यासाठी अ, एक छोटी प्रेरणा ह्या निमित्ताने मिळते. त्यासाठी मी I T जिनियसच्या अ, संचालकांचं खास अ, आभार मानतो की ह्या पुरस्काराने आम्हाला निश्चित एक चांगलं बळ मिळणार आहे. Thank you.